नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा किचनमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत उपवासासाठी स्पेशल अशी डिश. तर त्या खिचडी खाऊन आपल्याला तर कंटाळा आलेला असतो, त्यामुळे असे वेगळे असं काहीतरी बनवून खाल्लं तर तोंडालाही चव येते आणि खाऊशीही वाटतं. त्यामुळे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो कढईमध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. त्याला छान असा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सगळीकडे असा व्यवस्थित भाजला, एकसारखा भाजला जाईल आहे. तर आपण पाहू शकता हा एकदम फुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे आणि थंड झाल्यानंतर आपण आता याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर आता मिक्सरमध्ये असं छान असं बारीक करायचं, एकदम असा बारीक असा झाला पाहिजे. तर आता हे छान बारीकही झालेलं आहे आपल्या. आता इथं दोन मी उकडून बटाटे घेतलेले आहेत, त्या असे बारीक मस्त असे मिश्रण केलेले आहेत. तर या उकडलेल्या बटाट्यामध्ये आहे तर शाबूचं जो आपण पीठ केलेलं होतं ते टाकून द्यायचे, ते आता टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ, हिरवी मिरची घातलेली आहे. आता शेंगदाण्याचं कुठेही आपण 2-3 चमचे टाकलेले आहे. आता आपल्या आवडीनुसार आपण हे टाकायचं आहे. तुमच्याकडे जर जिरं वगैरे खात असतील उपवासाला तर तेही तुम्ही टाकू शकता. आमच्याकडे खात नाहीत म्हणून मी टाकलेलं नाही आहे. तर असं छान असं मळून घ्यायचं आहे. अगदी हे पीठ आपण उकडलेले बटाटे असते की नाही त्यामध्येच हे मळून होतं. जर लागलीच गरज पडलीच तरच आपण थोडासा पाण्याचा हात द्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित हे आपला जो शाबू आपण घातलेला आहे त्यामध्ये बारीक करून तोही चांगला व्यवस्थित भिजला जाईल आहे. तर आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर हे आपण छान असं मळून घ्यायचं आहे. चांगलं असं मळून घेतलं की पीठ असं छान असं सेट होतं. तर आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर याला आपण आता झाकून ठेवून देऊया. ते साधारणतः 15 ते 20 मिनटं हे आपण पीठ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. छान असं पीठ भिजलं हे आपलं आणि त्यामुळे शाबू आपला छान असा भिजला जाईल त्यामध्ये पिठामध्ये व्यवस्थित मऊ असं पडेल आहे. आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत आपण आणि आता त्यात गोळ्याला आपण तेल असं लावून घ्यायचं आणि नंतर आपण छोट्या छोट्या पुऱ्या करतो की नाही तसे आपण लाटून घ्यायचे आहे. ते हे लाटायला एकदा असं जास्त एकदम हलक्या हातात लाटायचे याला.
एकदम पटपट लाटायचं नाही,
जसे आपण चपाती लाटतो की नाही तसं नाही, एकदम हलक्या हाताने हे लाटायचे आहे. थोडंसं जाडसर आलं तरीही चालेल आहे. तर आता आपण हा तवा गरम करून घेतलेला आहे, तर त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. नंतर आपण हे जो पराठा बनवला होता तो आता टाकायचा आहे, शाबूचा पराठा किंवा थालीपीठही याला म्हणू शकतो आपण. तर आता ते टाकल्यानंतर असं 1 ते 2 मिनटासाठी असं एका बाजून छान असं भाजून द्यायचे आहे. नंतर आपण थोडं साईडने तेल सोडायचे आणि आपण असं अलटीपलटी करून छान असं दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं पराठा झालेलं आहे. तुम्ही हे पराठे लाटूनही करू शकता, थालीपीठे लाटूनही करू शकता आणि हाताने आपण जसे धपाटे करतो की नाही तसे थापूनही घेऊ शकता, तुम्हाला जसे आवडतील तसे. मी आता इथं दोन्ही पद्धतीने केलेले.
तर आपण आता एक रुमाल असं कॉटनचं कापड घ्यायचं आहे, त्याच्यावरती थोडंसं पाण्यात भिजून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने असं आपण थापून घ्यायचं आहे त्याला. आणि आपण टाकलेलं पण आहे. आता यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊ, तेल टाकून घेऊया जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. आता हे मस्त असं झालेलं आहे आपलं. हे कसे मोठे मोठे जास्त येत नाही, ते छोटे छोटेच करावे लागतात. ते जास्त मोठे पण नाही आपल्याला थापता येते, कारण याला जसं आपलं पिठाला जसं चिकनाई असते तशी एवढी चिकनाई नसते याला, त्यामुळे आपण हे छोटे छोटेच करून घ्यायचे आहे ते. आणि दोन्ही बाजूने असं छान तेल लावून आपण मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं हे थालीपीठ, शाबूचं थालीपीठही आपलं रेडी झालेलं आहे. दोन्ही बाजूने छान असं भाजून घेतलेलं आहे आपण. तर आता तुम्ही हे दह्यासोबतही खाऊ शकता, अगदी छान आहे. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या अन्नपूर्णा किचनला. धन्यवाद.